नमस्कार रसिको, जय शिवराय. स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती शंभूराजे यांना त्रिवार मानाचा मुजरा करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्यावर लिहिलेल्या माझ्या स्वरचित ओव्या सादर करते. राजे शहाजी जिजाऊ, राजे शहाजी जिजाऊ, माता पिता होते थोर, शिवराय छत्रपती पोटी पुत्र शूरवीर, पोटी पुत्र शूरवीर. शुद्ध तयाचे विचार, होते ज्ञानाचा भंडार, शिवराय छत्रपती शक्तीचा महासागर, शक्तीचा महासागर. दया माया आणि वात्सल्य, दया माया आणि वात्सल्य, वाहे करुणा हृदयी, शिवराय छत्रपती होते स्वाभिमानी लई, होते स्वाभिमानी लई. दुर्गराज रायगड, दुर्गराज रायगड, स्वराज्याची राजधानी, शिवराय छत्रपती विराजले सिंहासनी, विराजले सिंहासनी. जीवा पाडव जपली राजा नरयतनीत, नाही केला भेदभाव उच्च नीच धर्म जात, उच्च नीच धर्म जात. सईबाई राणी होत्या, सईबाई राणी होत्या, राजाची प्रथम भार्या, नात घट्ट त्या दोघाच जसे नदी अन दरिया जसे नदिया न दरिया. गडपती गजपती, गडपती गजपती, ख्याती पसरली जगी. न्यायाचे तुम्ही देवता, महान श्रीमंत योगी, महान श्रीमंत योगी. शिवरायाचे विचार, शिवरायाचे विचार आचरणी आणू चला. मुजरा करू मानाचा शिव छत्रपती राजाला, शिव छत्रपती राजाला. शिवरायांच्या कीर्तीचा, शिवरायांच्या कीर्तीचा होतो जगी गवा गवा. म्हणीत लोक सारे, असा राजा पुन्हा व्हावा, असा राजा पुन्हा व्हावा, असा राजा पुन्हा व्हावा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अजून जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करा. ह्या ओव्या माझ्या स्वरचित आहेत. धन्यवाद.